नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण चपातीवरती अंडा घालून खूप भन्नाट अशी पौष्टिक रेसिपी तयार करणार आहोत, जी की खायलासुद्धा पौष्टिक आहे आणि झटपट होणारी आहे. त्यामुळे रेसिपी कुठेही स्किप न करता अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. इथे फक्त आपल्याला चपाती आणि अंड हे दोनच गोष्टी लागणार आहेत. तर पहा, सुरुवातीला आपण इथे अंड घेतलेलं आहे. आता हे अंड पहा आपल्याला फोडूनच घ्यायचं आहे. तर 2 अंडी घेतलेत मी आणि वाटीमध्ये फोडून ठेवलेली आहेत. आता त्याच्यामध्ये आपण काही मिक्स केलेलं नाही, तर ते साईडला ठेवून द्यायचं आहे. तर आता पहा, इथे मी चपातीची कणिक मळूनच घेतलेली होती, त्यामुळे मग काय झटपटच बनवून होते रेसिपी. जर तुमच्याकडे कणिक मळलेली नसेल तर तुम्हाला इथे कणिक मळून घ्यावी लागणार आहे, त्यामुळे थोडासा वेळ जास्त जाऊ शकतो, पण काहीच हरकत नाही, झटपटच होते. आणि असंही कणिक मळलेली असेल तर पहा पटकन होते. तर पहा, लगेचच आपल्याला इथे काय करायचं आहे, चपाती लाटून घ्यायची आहे. नेहमीची जशी आपण चपाती लाटून घेतो, अगदी आतमध्ये तेल लावून पीठ थोडंसं भुरभुरून जसं चपाती लाटतो त्या पद्धतीनंच लाटून घ्यायचं आहे. तर पहा, इथे आता छान अशी चपाती लाटून घेऊया आपण. तोपर्यंत मला सांगा, आपल्या चॅनलवरती कोणी नवीन असेल अजून तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी त्याच्या पुढील बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून आपले हे व्हिडिओ तुम्हाला रोज पाहायला भेटतील आणि नोटिफिकेशन ऑन केल्याबद्दल तुम्हाला रोजच आपल्या व्हिडिओचं नोटिफिकेशनसुद्धा येईल. तर पहा, चपाती लाटून घेतली आपण, इथं पूर्ण चपाती लाटून झालेली आहे. आता चपाती आपल्याला काय करायचं आहे, सर्वप्रथम तव्यावरती घालून घ्यायची आहे आणि गॅसची फ्लेम आपल्याला लोच ठेवायची आहे. तोपर्यंत आपण काय करूया, वाटीमध्ये जे अंडं फोडून घेतले पहा, त्याच्यावरती कांदा चिरून घातलेला आहे, मिरची घातली आहे चिरून, अगदी बारीक चिरून घातली आहे, टोमॅटोसुद्धा घातलेला आहे आणि थोडंसं अगदी पाव चम्मच इतकं कांदा लसूण मसाला घातला आहे, चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि पहा इथे मी कोथिंबीर घातली आहे भरपूर सारी. आता या पद्धतीने आपल्याला छान फेटून घ्यायचं आहे हे सर्व मिश्रण. थोडंसं तुम्हाला वाटलं मिरेपूड भुरभुरावी किंवा चाट मसाला घालावा तर तुम्ही घालू शकता, तुमच्या आवडीनुसार तुम्हाला जसं हवं तसं तुम्ही बनवू शकतात. तर अशा पद्धतीनं पाहू शकता, इथे आता आपण फेटून घ्यायचं आहे. मस्त फेटून घेतलं की मग अगदी छान असं फुगलंसुद्धा जातं. तर पहा, इथे तयार झालेलं आहे आपलं हे छान फेटून घेतलेलं आहे. तोपर्यंत आपण एका साईडनं चपातीसुद्धा छान भाजून घेतली आहे. आता इथे अजिबातच तेलाची गरज नाही बरं का, पण जर तुम्हाला लावायचंच असेल तर थोडंसं तेल तुम्ही जसं आपण चपातीला लावून घेतो त्या पद्धतीने इथं लावून घ्या. दोन्ही साईडनं छान भाजून घ्यायचं पहिलं सुरुवातीला चपाती आणि त्याच्यानंतर पहा आपल्याला पुढे त्याच्यावरती हे जे अंडा आहे फेटलेलं तर ते घालून घ्यायचं आहे. तर आता इथे पाहू शकता छान अगदी मस्त भाजून घेतली आहे चपाती. आता हे सर्व अंडं जितकं घेतलेलं आहे आपण 2 अंडी घेतलीत तर ती सर्व आपण याच्यावरती छान मिक्स करून घेऊयात, घालून घेऊया आणि चमच्याच्या मदतीने साईडनं सुद्धा अगदी व्यवस्थित पसरून घेऊया. तर पाहू शकतात व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे आपल्याला पसरवून घ्यायचं आहे. आता हे जे अंडा आपण याच्यावरती घातलेलं आहे तर ते अगदी छान चपातीबरोबर चिटकून बसतं आणि मस्त अगदी व्यवस्थित त्याला चिकटल्यामुळे अजिबात कुठेही म्हणजे लेयर पडत नाहीत, मस्त छान अगदी चिटकून बसतं. तर अशा पद्धतीनं पहा एक बाजू छान भाजून घेतलेली आहे खालची. मीडियम फ्लेम ठेवायची, गॅसची फ्लेम वाढवायची नाही. तर एक बाजूनी भाजून घेतलं की लगेच आपल्याला पलटी करायचं आहे आणि दुसऱ्या बाजूनी सुद्धा बघा भाजून घ्यायचं आहे. आता इथे तुम्हाला थोडंसं करपल्यासारखं दिसत असेल पण करपलेलं नाही, करपलं म्हणजे भरपूरच काळं होणं, पण इथे करपलेलं नाही तेवढं तुम्हाला समजलंच असेल. तर आता अशा पद्धतीनं पहा आपल्याला दोन्ही बाजूनी मस्त भाजून घेतलं की छान अगदी गुबगुबीत आपला हा पराठा इथे तयार होतो. मस्त असा हा अंड्याचा पराठा इथे तयार झालेला आहे. तर दोन्ही बाजूनी मस्त भाजलाय. आता पहा इथे काढून सुद्धा घेऊया, मस्त क्रिस्पी झालेला आहे. आता जर तुम्हाला थोडंसं मऊसूत ठेवायचं असेल बघा पराठा तर तुम्ही लगेचच म्हणजे काढून घेऊ शकतात.
अंडा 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 आमलेट, अंडा आमलेट, अंडा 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 आमलेट, अंडा आमलेट, अंडा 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 अंडा.
आता इथे माझ्या लेकाचा आवाज तुम्ही ऐकलाच असेल, तुम्हाला अंदाज आलाच असेल की त्याला किती जास्त आवडतो आणि किती जास्त खुश आहे तो. जर तुम्हाला क्रिस्पी हवा असेल तर मग तुम्ही लो फ्लेमवरती थोडंसं ठेवून छान असं क्रिस्पी करून घेऊ शकतात. तर दोन्ही बाजूनी मस्त भाजला गेलाय. आता आपण हा सुद्धा साईडला काढून ठेवूया. याच्यासोबत पहा खाण्यासाठी इथे सॉस वापरू शकतात किंवा मग तुम्ही मायोनीजसुद्धा घेऊ शकता. जर मुलांना अशा पद्धतीने झटपट होणारा हा अंड्याचा पराठा एक वेळा का करून घातलात तर नक्कीच मुलं नेहमी अशा पद्धतीनं खायला मागतील आणि लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांच्या आवडीचा होऊन जातो. आता नेहमी आम्हालासुद्धा घरामध्ये बघा चटपटीत आणि झटपट काहीतरी खायचं असतं, त्यावेळी हा आमचं फेवरेटच असतं आणि आम्ही हे बनवूनच खातो. तर तुम्हाला कशी वाटली रेसिपी नक्की कमेंट करून सांगा. रेसिपी कोणत्याही क्षणी आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक एक सबस्क्राईब जरूर करा. चला उद्या पुन्हा भेटू अशा छान जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.